नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवारचा मे महिन्यातला शेवटचा असा बाजार आहे. आता तीन ते आठ तारीखपर्यंत बकरी ईदमुळे बाजार बंद राहणार आहे. मित्रांनो, आजचा शे- शेवटचा मे महिन्यातला बाजार आहे. जून महिन्यातल्या पहिल्या हप्त्यातला बाजार बंद राहणार आहे. आठ तारखेपर्यंत सर्व बाजार बंद येतील. तर बघा मित्रांनो, आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो. एकतीस एकतीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवार, तालुक्याच्या ठिकाणी भरतो मित्रांनो बाजार हा, जिल्हा परभणी येतो बाजार. तसा सकाळी आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. पूर्ण कलरमध्ये गावरान तसेच पूर्ण कलरमध्ये बैलजोड्या बाजारात मिळतात मित्रांनो. तर आजचे बैलांचे बाजारभाव काय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. कुठले आहेत बाय?
हिरडगाव.
हा, खेरडगाव.
हिरडगाव.
कुठे येते?
पूर्ण.
पूर्ण. दाताला काय ते?
चार चार.
चार चार आहेत का? काय म्हणाले व्हायचे?
एकवीस
एकवीस म्हणाले. तर बघा मित्रांनो, चार चार दातामध्ये तर एक लाख वीस हजार सांगायले. खेडगाव पूर्ण साईडला येते. चार साडेचार फूट जवळपास हाईट येते. घरचे का शेतकरी का?
घरचे घरचे.
महाराज गेलेत नाही ना बाय?
नाही, कोण आहे त्याला शांत.
बरं बरं. काय नाव काय तुमचं?
प्रभाकर उमाचा.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस त्रेचाळीस अठ्ठेचाळीस.
व्यवहारात होते ना बाय कमी जास्त?
हा.
हा, ऐक. बैल शिवार चालणार लक्षात ठेव. हो, शिवार तुला
इकडले जायचं हो हे बैल.
शिवार साधा नाही ते शिवाय.
इकडले जाई दादा.
तर बघा मित्रांनो, हा एक जोड आहे, जुळप आहे दाताला.
बैल गंगतडीचेच आहेत.
कुठले
गंथडी ते बैल आहेत तिकडले.
कुठले तू?
ह्यांचं थोडं हेच वाटायला
काही नाही.
पैसे अर्धे तुझे लक्षात ठेव.
हो ना. कोण करतोय मला?
हा, ही एक आहे का जोडी?
हा, हे.
काय सिंगल आहे?
शिंगणे.
कुठलं आहे?
सुक्री वडगाव.
दाताला काय?
दाताला सहा.
सहा दात. काय सांगेल पाहिजे?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. कामाला उभं राहून चालते गोयट्या?
कामाला ते उभा भोयट्या.
गोयट्या तेवढं का? का मारत नाही ना?
मारत नाही काय नाही.
नाव काय बा?
हा.
नाव नाव तुमचं?
ऋषिकेश ढगे.
ऋषिकेश ढगे. Mobile number?
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव साठ.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? कुठले तो बाय गोरे बैल? हा, नळदचे आहेत का? येळंब. काय सांगेल व्हायची? एक चाळीस. तर बघा मित्रांनो, काळ्या ढवळ्या शेवऱ्या कलर मध्ये येळमचे ते एक लाख चाळीस हजार सांगितले का.
जुळक आहेत बाहेर दाताला? सहा सहा आहेत का? कामाला यायला पकीत ना बाय? नाव काय हो तुमचं? नंबर तुमचा? कोणत्या गावची?
गणेशवाडी.
हा, गणेशवाडी.
गणेशवाडी.
काय आहे दाताला? दोन दोन आहेत का? काय म्हणाले वयची, काय सांगेल? पस्तीस, एक पस्तीस. बघा मित्रांनो, वाननेरी इथं अंगाला डोळे तोंडाला वाननेरी. एक पस्तीस सांगायले, दोन दोन दात, गणेश वाडी. कामाला गे मला धरलीत ना मग?
हा, गॅरंटी फुल.
मारत गिरत नाहीत.
नाही.
नाव काय म्हणा तुमचं? नाव काय तुमचं?
काय नाही करता.
हा, बर, नंबर पाडे का?
काय प्रभाव दुसरा मी केवळ.
मोबाईल नंबर सांगा की.
हो. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी एकोणचाळीस चौऱ्याण्णव.
हा बर.
हे बोलायचं मामा, मामाचं बोल आपण त्याला बोला.
दाती काय झालेले दाताला?
हा.
दाताला चौशी दोन्ही पण धरले का नाही कामाला?
हा?
कामाला
हे आणलेलं आहे गाडीला, हे चिखलं तर मारी त्याला गजरा हे भरून आणलेलं.
बर बर. अंडीलेत का? अंडी केली?
आणलेलं आहे.
अंडीलेत का? तर बघा मित्रांनो, अंडीला वासरे चार चार दात मध्ये गाडीला तेवढी धरलेली आहे. लावगण केलेली का याची?
हम्म?
लावगण केलेली गाईची?
कशाची? गाईवर थोडं चार रुपये घेत नाही भाई आपण.
हा, नाही नाही तसं नाही, लावगण केलेली का म्हणून पैशाचं म्हणणं आहे.
हे सोडलेलं आहे, हे सोडलेलं आहे.
बरं बरं.
गाय
गाडीला तेवढे चाललेले आहेत ना?
इतकं मारी ते चिखलं.
हा? चिखलातून जाऊ दे हो, मग गाडीला तेवढी समजा चालले, अवताला धरलेले नाही तुम्ही.
हे आणलेले आहे.
हे फक्त एक अवताला धरले. नाव काय तुमचं मग?
आनंद गीते.
हा, आनंद गीते.
आनंद गीते.
कोणत्या गावचे?
दबदरगाव.
त्याची मुली तीन आहेत काही?
हं?
तीन आहेत हे तुमची?
हो, तिन्ही आमचे.
हे काय येतात त्याला? जांभळी?
हं?
जांभळी.
जांभळे.
हा, एक पंधरा.
एक पंधरा.
जुळलेत का दाताला?
हं?
जुळलेत का?
हो, जुटले.
याची काय सांगितली?
एकाचे
हा,
पस्तीस.
पस्तीस. कामाला गिमाला चालते तर सगळे गॅरंटी.
हं.
नाव काय तुमचं?
ठीक आहे.
नंबर तुमचा?
हं?
Mobile number?
नव्वद अकरा बावीस एकोणऐंशी
नव्वद अकरा बावीस एकोणऐंशी वीस.
मोबाईल नंबर घ्या.
हा, सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव एक्क्याण्णव चौतीस.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव एक्क्याण्णव चौतीस. ठीक. गाव कोणतं?
डफवाडी.
डफाडी. कुठे येते?
हे परभणी तालुका.
परभणी तालुका.
परळीचे आहेत का? काय सांगायला व्हायची?
एक लाख.
एक लाख सांगायला का? जुळं काय दाताला?
नाही, सहा सहा.
सहा आहेत का? कामाला यायला चांगले आहेत ना? शेतकरी का आपण?
कुठला?
आणि सुनेगाव साळेचे.
कुठं आले?
परभणी साईड. नाव काय हो तुमचं?
बालासाहेब किती.
घेतले का विकायला आणले?
विकायला आलो.
विकायला. नंबर काय आहे तुमचा?
नंबरला काय करायचं?
युट्यूबला टाकतो.
असं आहे का?
हा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
चाळीस.
चाळीस.
पंचावन्न पंचावन्न.
हा.
पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न पंचावन्न.
युट्यूब.
शिर्शी बुद्रुका. काय म्हणाल वैजी? एक लाख वीस हजार, तीस हजार. घरचे का तुम्ही शेतकरी? काय मारत गिरत नाही ना काही? बायाला करते थोडं. बरं. नाव काय हो तुमचं? मोबाईल नंबर तुमचा? ब्याण्णव सव्वीस शहाण्णव एकोणसत्तर अठ्ठावीस. हे तुमचेच का? कुठले तो?
जवळा.
अं, कोणता जवळ?
इंदूर बशी जवळ.
इंदूर पशी जवळ. ते जे जुळक आहेत ना?
हो, जुळले.
हे खिलार, गावरान खिलार आहेत का?
हा.
काय सांगायला पाहिजे?
एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला यायला सांगलेत ना?
सामान नंबर येतो.
मारत गिरत नाही काही?
नाही नाही.
शेतकरी का पण?
शेतकरी.
बरं, आपलं नाव काय हो?
माऊली घोरपडे.
माऊली घोरपडे. Mobile number?
शहाण्णव झिरो चार.
शहाण्णव झिरो चार.
त्रेपन्न चौवेचाळीस बत्तीस.
त्रेपन्न चौवेचाळीस बत्तीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
याचे काय म्हणालो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगेल का? दाताला कसं आहे? दोन दाते. कामाला यायला धरलेलं आहे. मारत गिरत नाही ना? नाव काय हो तुमचं?
साखरे.
Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर.
एकोणसाठ.
एकोणसाठ.
नव्वद.
नव्वद.
चौदा.
चौदा. कोणत्या गावचे?
स्वस्त जवळ.
ससपूर जवळ यायचेत का? काय म्हणाले हो याचे?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाला ह्याला चांगले का? मारत गिरत नाही ना?
अजिबात नाही.
अजिबात. घरचे का आपले शेतकरी?
हा, शेतकरी सहित ना.
बर.
शेतकरी पहिला ओळखीच असताना का नाही?
नाही नाही, आता सध्या शेतकरी आणत नाहीत, कामाचे दिवस येत.
बर, काम पडे आणावं लागतात.
नाव काय मामा?
तुकाराम.
तुकाराम. बर, नंबर पाठे का मोबाईल नंबर?
आहे ना.
सांगा घेऊ.
पंच्याहत्तर सतरा झिरो सात पंचवीस एकोणपन्नास.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते ना म्हणलं.
होता ना.
ठीक आहे. शिंगणापूरचे ते हे दोनच आहेत?
दोन.
काय आहेत दाताला?
दोन दोन.
दोन दोन आहे. हा, झुपले अवताला. बरं, काय म्हणाल व्हायचे? नव्वद हजार सांगायला. मारत गिरत नाही ना?
हा, नाही नाही.
घरचेत ना आपले?
घरचे.
नाव काय मामा तुमचं?
प्रल्हादराव सोगे.
मोबाईल नंबर तुमचा?
सत्याऐंशी सहासष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट.
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
ब्याऐंशी शहात्तर.
ब्याऐंशी शहा. तर बघा मित्रांनो, ही एक अं, काळी बांडी इथे, काळी गवळी समजा, ही एक जोडी आहे.
हा, दुधाटे देऊळगाव.
दुधाटी तिळको.
काय म्हणाले व्हायचे?
याची एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला गिमाला चांगलीत ना? हा, माऱ्यात गिरत नाही ना?
कामाला गॅरंटी.
युट्यूबला व्हिडिओ बनवतो हो आम्ही. माऱ्यात गिरत नाही ना काय?
नाही, समजी गॅरंटी.
शेतकरी का तुम्ही?
हा.
नाव काय भाई?
पुन्हा फोन हरिभाऊ उगले.
नंबर तुमचा?
नव्वद अकरा तेवीस सात हजार पाच.
बरं, व्यवहारात होते ना बाय कमी जास्त?
हो.
ह्याची काय म्हणाले मग? काय सांगायला याची? हा, जोडी जोडीची जोड बेचाळीस सांगायले का?
बेचाळीस.
कोणत्या गावचे आहेत मग?
वडगाव सुक्रे.
सुकरेवड, सुकरेवड गाव का? तर बघा मित्रांनो, बेचाळीस हजार सांगायले तर सुकरेवड. वयाला काय आहेत मामा हे?
वयाला अं, त्याला नऊ महिने झालेत बघा, याला अकरा महिने झाले.
हा, अकरा महिने अलीकडे, ह्याला नऊ महिने झाले. घरचेच आहेत का?
घरचेच मामा भाष.
बरं, नाव काय मामा तुमचं?
मधुकर गवळी, वडगाव.
बरं, ह्याचे काय सांगायले? ह्याचे काय सांगायले? सोळा हजार सांगायले का?
वाटत घ्या बाजूला.
तर बघा मित्रांनो, गावरानमधली जोडी आहे. कुठली मामा जोडी?
जवळा बाजार.
जवळ्या बाजारची आहे. काय म्हणायला होते?
एकदा.
एकदा एकदा.
तर बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगायले तर जवळा बाजारची जोडी आहे.
हो कारभारी, तुम्हाला म्हणणं लागतं का पुन्हा पुन्हा?